नमस्कार मंडळी, मी दिशा राणे, Suruchi Mejwani या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण Suruchi Mejwaniमध्ये मकर संक्रांती स्पेशल मऊ आणि खुसखुशीत तिळाचे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत आणि ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि एक ते दोन महिना टिकणारे तिळाचे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर तिळाचे लाडू करण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे साहित्य बघून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता की मी इथे अर्धा किलो पॉलिशचे तीळ घेतले आहेत. तुम्ही पॉलिशचे तीळ नाही घेतले तरी पण चालेल, नॉर्मल तीळ घे नॉर्मल तीळ घेतले तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर मी इथे अर्धा किलो चिक्कीचा गूळ घेतला आहे. चिक्कीच्या गुळाऐवजी तुम्ही नॉर्मल गूळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर मी इथे पाव किलो शेंगदाणे घेतले आहेत. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत आणि एकदम मिक्सरला फिरवून घेतले आहेत. आपल्याला एकदम त्याची पेस्ट नाही करायची आहे, मीडियम शेंगदाणे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आणि अजून एक इथे गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही शेंगदाणे भाजता तेव्हा भाजताना थोडा शेंगदाण्यावरती आपल्याला पाण्याचा हलका असा शिंपडून घ्यायचा आहे पाणी, त्यामुळे काय होतं तर शेंगदाण्याची सालं पटापट निघतात. आणि त्यानंतर मी इथे दीड चमचा पाणी घेतलं आहे. इथे मी साजूक तूप घेतलं आहे. आणि त्यानंतर मी इथे अर्धा चमचा वेलची, सुंठ आणि जायफळ याची पूड करून घेतली आहे अर्धा चमचा. तर आता आपण सगळ्यात आधी तीळ भाजून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो तीळ घेतले आहेत. तर हे तीळ आपल्याला मंद आचेवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर हे तीळ आपल्याला मस्त फुलेपर्यंत आणि असा तडतड आवाज येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तीळ आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत, जास्त मोठा गॅस नाही करायचा. तर त्यामुळे काय होईल तर तीळ करपू शकतात, त्यामुळे आपल्याला तीळ मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आता इथे बघू शकता की तीळ मस्त आपले असे भाजले गेले आहेत आणि मस्त असे टपोरे सुद्धा झाले आहेत. तर इथे मला टोटल चार ते पाच मिनिटं लागली तीळ भाजायला. आता मी गॅस बंद करते. आता जे आपले आणि आता जे आपले भाजून झालेले तीळ आहेत ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया.
आणि हे आता आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. तर आता इथे आपले तीळ थंड झाले आहेत. आता ह्या तीळमध्ये आपण शेंगदाणे मिक्स करून घेऊया आणि ह्याला चांगलं मिक्स करूया. आता आपण पाक करून घेऊया. तर पाक करण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे दीड चमचा पाणी टाकत आहे. त्याच्यानंतर मी ह्यामध्ये आपण जो गूळ घेतला होता अर्धा किलो तो मी ह्यामध्ये टाकत आहे आणि त्याचसोबत मी इथे दोन चमचे तूप टाकत आहे आणि अर्धा चमचा जी आपण पावडर घेतली होती जायफळ, सुंठ आणि वेलचीची ती टाकत आहे.
तर आता आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण मिक्स करताना आपल्याला गॅसचा फ्लेम मंद आचेवरतीच ठेवूनच हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की गूळ आपला बऱ्यापैकी विरघळत चालला आहे, पण आपल्याला गुळाला पूर्णपणे विरघळून द्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला याला सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत गूळ आपला पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत. आणि अजून एक गोष्ट की जेव्हा तुम्ही गुळाचा पाक करताना तेव्हा तुम्हाला गूळ हा पूर्णपणे बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं तर गूळ पटकन विरघळला जातो त्यामुळे. तर तुम्ही आता इथे बघू शकता की गूळ आपला पूर्णपणे विरघळला गेला आहे आणि गुळाचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. आणि तुम्ही इथे बघतच असाल की गुळाला अशी मस्त उकळीसुद्धा आली आहे. तर आता आपण चेक करूया की आपला गूळ शिजला आहे की नाही.
तर मी तुम्ही इथे बघू शकता की मी इथे एका डिशमध्ये पाणी घेतलं आहे. आता मी ह्यातला थोडासा पाक ह्या पाण्यात टाकते. तर तुम्ही बघू शकता की हा पाक थोडा जेलीसारखा लागतोय, तर आपल्याला जेलीसारखा पाक नको आहे.
आपण ह्याला आता अजून एक मिनटं मिक्स करून घेऊया. तर आता इथे आपली एक मिनटं झाली आहे. तर आता आपण पुन्हा एकदा ह्याला चेक करून घेऊया. तर तुम्ही आता इथे बघू शकता की याचा प्रॉपर असा गोळा तयार होत आहे. याचा अर्थ आपला पाक व्यवस्थित शिजला गेला आहे. त्याचा असा प्रॉपर असा एक गोळा तयार झाला पाहिजे, पण एकदम पण कडक नाही, असा मध्यम असा थोडा मऊ असा गोळा तयार झाला पाहिजे. मग याचा अर्थ आपला पाक व्यवस्थित शिजला गेला आहे असं आपण ओळखू शकतो. आता आपण गॅस बंद करूया.
आणि पाक गरम असतानाच आपल्याला ह्याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण घेतलं होतं ते आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ह्याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असतानाच आपल्याला ह्याला पटापट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही आता इथे बघू शकता की आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. तर आता आपल्याला गरम असतानाच याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर आता आपण पटकन लाडू बांधायला सुरुवात करूया. मी आता इथे बघू शकता की मी एका डिशमध्ये पाणी घेतलं आहे. तर हे जे पाणी आहे ते आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे आणि चमच्याने आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे, कारण गरम असल्यामुळे ते चटका लागू शकतो, त्यामुळे आपल्याला चमच्याने घ्यायचं आहे. आणि हाताला पाणी लागल्यामुळे लावल्यामुळे आपल्याला हाताला चटका नाही लागणार. आणि हे पटापट आपल्याला असे लाडू वळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला जरी लाडूला आपल्याला आकार नाही आला तरी चालू शकतो, आपण नंतर त्याला आकार करून घेऊ शकतो, पण हे गरम असेपर्यंतच आपल्याला लाडू पटापट वळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की आपला पाक मस्त तयार झाल्यामुळे लाडूसुद्धा आपले पटापट वळले जात आहेत. आता अशा प्रकारेच आपण हे सगळे लाडू तयार करून घेऊया. बघू शकता की आपले तिळाचे लाडू बनवून तयार झाले आहेत. आता तिळाचे लाडू इथे आपण पटापट बनवून घेतले आहेत. आता तिळाचे लाडू बनवून झाल्याच्या नंतर तुम्ही लाडूला बाइंडिंग व्यवस्थित देऊ शकता, जसं मी आता देत आहे तसं.
तर अशा प्रकारे आपले तिळाचे लाडू करून तयार झाले आहेत. तर मी तुम्हाला इथे जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणात तुम्ही तिळाचे लाडू नक्की करून बघा. नक्कीच मऊ आणि खुसखुशीत असे तुमचे तिळाचे लाडू होतील. तुम्ही इथे बघू शकता की बोटाने सुद्धा लाडू तुटत आहे, याचाच अर्थ आपले लाडू खूप मस्त मऊ आणि खुसखुशीत झाले.
तर आता अशा प्रकारे आपले मस्त मऊ आणि खुसखुशीत तिळाचे लाडू बनवून तयार आहेत. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने तिळाचे लाडू या मकर संक्रांतीमध्ये करून बघा आणि कसे झाले हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आता नेहमीप्रमाणे जर तुम्हाला माझा व्हिडिओ आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Suruchi Mejwani या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसहित, तोपर्यंत धन्यवाद.